आता वळूयात इतरही महत्त्वाच्या घडामोडींकडे. छत्रपती संभाजीनगरमधनं एक महत्त्वाची बातमी आहे. उद्योजक Santosh Ladda यांच्या घरावरील दरोडा प्रकरणी पोलिसांकडून एका संशयित गुन्हेगाराचा एन्काउंटर करण्यात आलाय अशी सूत्रांची माहिती आहे. अमोल खोतकर असं संशयित आरोपीचं नाव आहे. वडगाव कोल्हाटीमध्ये अमोलनं पोलिसांच्या अंगावर गाडी घातली आणि त्यामुळे पोलिसांनी फायरिंग केली, त्यात अमोलचा एन्काउंटर झाला अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. तर लड्डा दरोड्याचा सगळा मुद्देमाल अमोलकडे होता अशी देखील माहिती आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये तब्बल काही किलोंमध्ये सोनं हे लंपास करण्यात आलेलं होतं. घरी कोणीही नाही याचा फायदा उठवत लड्डा यांच्या घरावरती हा दरोडा टाकण्यात आला होता. त्यात 8 किलो सोनं आणि 40 किलो चांदी असा कोट्यवधींचा ऐवज लंपास करण्यात आला होता. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, काय संपूर्ण घटना?
प्रज्ञा, नक्कीच काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरात एक दरोड पडला होता आणि उद्योजकाच्या घरावर हा दरोड पडला होता. या सगळ्या प्रकरणात कोट्यवधी रुपयांचं सोनं चोरीला गेल्याची माहिती प्राथमिक समोर आली होती. मात्र त्यानंतर काही सोनं मिळालं होतं. मात्र मोठ्या प्रमाणात या सगळ्या चोरीमध्ये जे आहे तर दरोड्यात मुद्देमाल गेला होता आणि या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून 5 आरोपींना अटक देखील केली होती. मात्र यातील मुख्य आरोपी अमोल खोतकर हा जो आहे तर फरार होता आणि त्याचा शोध पोलीस घेत होते. असं असतानाच काल रात्री या वाळूज परिसरातील वडगाव कोल्हाटी आणि साजापूर परिसरात जे आहे तर हा आरोपी पोलिसांना मिळून आला आणि यावेळी पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याने पोलिसांच्या अंगावर गाडी टाकण्याचा प्रयत्न केला. प्राथमिक माहिती जी मिळते त्यानुसार त्याने पोलिसांवर फायरिंग देखील करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी फायरिंग केली, ज्यात अमोलचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. या सगळ्या प्रकरणात त्याचा एन्काउंटर झाल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे आता ह्या सगळ्या प्रकरणात आणखी काय काय गोष्टी समोर येतात हे अधिकृतरित्या आता काही वेळात पोलिसांकडून जे आहे तर सांगण्याची शक्यता आहे. मात्र या घटनेनंतर परिसरात आणि शहरात एकच खळबळ उडालेली आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून हा दरोडा शहरातील एवढा मोठा दरोडा शहरात पडल्यानंतर चर्चेचा विषय बनला होता आणि त्यातल्या त्यात हा आरोपी पोलिसांना सापडत नव्हता आणि अशात आज काल रात्री 12:30 ते 1:30 वाजेच्या सुमारास झालेल्या या एन्काउंटरमुळे जे आहे तर आता चर्चेला उधाण आलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.